शेतीची उत्पादकता वाढवण्यावर शासनाचा भर आहे असं सांगत येत्या काळात शेतकऱ्याला संपूर्ण सौर ऊर्जा दिली जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पंढरपूर इथे आयोजित कृषी पंढरीचं आज त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. येत्या 5 वर्षात कृषी क्षेत्रात 25,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. शेतीच्या फीडरचं सौर ऊर्जीकरण करण्यात सोलापूर जिल्हा प्रथम असल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलं. उत्पादन खर्च कमी करून उत्पादकता वाढावी यासाठी सरकार अनेक योजना राबवत असल्याचं त्यांनी सांगितलं. वारीला येणाऱ्या शेतकऱ्यांना शेतातल्या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी यासाठी दिवंगत आमदार सुधाकर परिचारक यांच्या कल्पनेतून दरवर्षी हे कृषी प्रदर्शन आयोजित केलं जातं. या कार्यक्रमाला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी वखारी इथल्या जिल्हा प्रशासनानं वारकऱ्यांसाठी केलेल्या नियोजनाचीही पाहणी केली. आषाढी एकादशीनिमित्त.